त्रिवार असावा मानाचा मुजरा त्या जिजाऊ मातेला, ज्यांनी रचली स्वराज्याची गाथा, ज्यांनी रचली स्वराज्याची गाथा. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलतो, हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलतो. लक्ष देऊ नका अहो, लक्ष देऊ नका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळी काढल्या गेल्या, तोरणे लावले गेली, हत्तीवरून साखर वाटली आणि आमचे नाव जिजा असे ठेवले. त्या इच्छेखातर आम्ही 6 भाषा शिकलो. शुभा राणे हे आमचे सर्वात धाकटे रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शुभाराजेंना घडविले. अंगणातील तुळस गोठ्यातील गाय, अंगणातील तुळस गोठ्यातील गाय, घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर यांची गय करू नका, हीच शिकवण आम्ही शुभाराजेंना दिली. आम्ही पाहिलेले स्वराज्याची स्वप्ने ते त्यांनी पूर्ण केली. म्हणूनच तर म्हणतात ना, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती जगाची, साथ होती आई भवानी व जिजामातांची. मुहूर्तमेढ रवली स्वराज्याची. म्हणूनच तर म्हणतात ना, जय भवानी जय शिवाजी. थोर तुमचे कर्म जिजा उपकार कधी ना फिटणार, थोर तुमचे कर्म जिजा उपकार कधी ना फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. महाराष्ट्राची स्वराज्याची ज्यांनी घडविल्या विधाता, स्वराज्याच्या ज्यांनी घडविल्या विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ माता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ माता. महाराष्ट्राची सात तू, रणरागिणीचे रूप तू, अंधारल्या समाजासाठी तेजस्वी किरण तू. वीरकन्या वीरपत्नी उदरली जन्म आला स्वराज्याच्या भाग्यविधाता. एक उजळली ठिणगी लाख पेटल्या मशाली, एक उजळली ठिणगी लाख पेटल्या मशाली, स्वराज्याच्या संकल्पाची नवी पहाट झाली. वाघिणीची आई बनायला, वाघाची आई बनायला वाघिणीचेच काळीज लागतं, वाघाची आई बनायला वाघाचेच काळीज लागतं. जिजामाता तुमच्या चरणापुढे माझी मान सदैव झुकते. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.